नमस्कार, आज आपण करणार आहोत चवळीची पाल्याची भाजी. हे बघा, इथे मी एक जोडी आणली होती, स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर साहित्य लागणार आहे खोबरं, लसूण, कांदा, जिरं, मीठ, हळद आणि मिरची. कढईमध्ये एक चमचा मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे सुरुवातीस आपण जिरे. जिरं चांगलं तडतडून दिलं की आपण टाकणार आहोत एक बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर कांदा लवकर शिजावं म्हणून आपण सुरुवातीस थोडंसंच मीठ घातलेलं आहे. चांगलं आपण परतून घ्यायचं आहे. पूर्ण असं म्हणजे आपण शिजून द्यायचं नाही आहे, थोडंसंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकणार आहोत दोन मिरच्या मी बारीक चिरलेल्या आहेत. नंतर आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. इथे आलं लसूणची पेस्ट न घालता इथे आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. ठेचलेला लसूण घातल्याने काय होतं की ह्या भाजीला लसणाची छानशी अशी एक वेगळी चव येते आणि ह्या भाजीमध्ये जेवढा आपण लसूण घालू तेवढा तो लसूण आपल्याला लसणाने त्या भाजीला छानपैकी अशी चव येते. त्यासाठी आपण ठेचलेला लसूण घातलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत भाजीचा रंग टिकून राहावा, हिरवा रंग टिकून राहावा त्यासाठी आपण ह्यामध्ये घातलेली आहे हळद. तुमच्या आवडीनुसार घालावं, पण इथे आपण भाजी थोडी काळपट होऊ नये त्यासाठी आपण इथे हळदीचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी ही चवळीची भाजी तुम्हाला दाखवली ना सुरुवातीस, ती मी छानपैकी बारीक करून घेतली आहे. काही काहींकडे काय असतं की भाजी चिरून न घालता तशीच करतात, पण ही चिरून घेतल्यानंतर तिची चव पण छान येते, त्यासाठी मी इथे चिरून घेतलेली आहे. छानपैकी आपण इथे मिक्स करून घेऊया. आणि ह्यामध्ये भाजी भाजीमध्ये आपण ही वाफेवर शिजवणार आहोत. पाणी न घालता आपल्याला ही छान प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे बघा, परतून झालेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर ठेवणार आहोत एक झाकण. झाकण ठेवल्याने काय होतं की भाजीला हे आपसुकच पाणी सुटतं. तुम्ही पाहू शकता, हे बघा, स्वतःहून भाजीला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, छानपैकी आपण परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि भाजी आपली अजून तयार झालेली नाही म्हणून परत मी झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर थोड्या वेळाने परत मी काढलेलं आहे. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, परत आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि पाणी न टाकल्याने भाजी आपली चांगली होणार आहे. परत एकदा मी हे असं झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर थोड्या वेळाने काढलेलं आहे. बघा, भाजी एक आपली आता चांगली शिजलेली आहे. त्यानंतर आपण टाकलेलं आहोत ओलं खोबरं. इथे थोडंच वापरलेलं आहे मी, आपल्या आवश्यकतेनुसार आपण हे वापरायचं आहे. हे बघा, आता आपली भाजी मस्तपैकी परत आपण थोडा वेळ ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, कारण खोबरंही थोडं शिजलं पाहिजे. त्यासाठी चांगलं परतून घेतलेलं भाजी तयार झाली आहे, पण थोडा वेळ आपण झाकण ठेवायचं आहे. थोडा वेळ ठेवल्यानंतर आपण झाकण काढून चेक करून घेऊया. हे बघा, आपली आता भाजी छानपैकी अशी तयार झालेली आहे. बघा, सुंदर अशी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला छोटीशी बेल आयकॉन आहे तर त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीज अपलोड केल्यावर तुम्हाला भेटतील. बाय बाय, टकाटक रहा.